माझे नाव रेश्मा आहे. माझे वय पंचवीस वर्ष आहे. मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातील स्त्री आहे. माझे पती कामानिमित्त पुण्यात राहतात. त्यांना सुट्टी मिळाली तर ते महिन्यातून एकदा गावी येतात. आमच्याकडे काही शेतीही आहे. त्यामुळे घरकाम करून शेतीही पाहत असे. मला एक मुलगा होता. तो शाळेत जात असे. शेतातील जबाबदारी माझ्या नवऱ्याने माझ्यावर सोपवली होती. त्यामुळे घरकाम उरकून मी लवकरच शेतावर जायचे. खुरपण्यापासून ते भिजवण्यापर्यंतचे शेतातील सर्वच कामे मी करत असे. एके दिवशी मी शेतात गेले असता तिथे एक शेजारच्या शेतातील माणूस, साधारण साठ प पासष्ट वय असणारा तो माणूस होता आणि बैल चारण्यासाठी आला होता. मी सहज त्याच्याकडे पाहिलं तर त्याला ते वेगळंच वाटलं. माझ माझं सौंदर्य पाहून तो माणूस माझ्याकडे एकटक पाहत होता. मी त्याकडे दुर्लक्ष करून माझ्या कामाकडे लक्ष केंद्रित केले. तरीही तो माझ्याकडेच पाहत होता. मला वाटायचं थोड्या वेळाने तो निघून जाईल. पण तसं न होता उलट त्यानं बैल तिथंच बांधला बांधाला बांधला आणि हळूहळू तो माणूस माझ्याकडे येऊ लागला. माझ्या मनात थोडी भीतीही निर्माण झाली होती. पण मी तिथेच बसून राहिले. मला पाहायचं होतं की त्या माणसाच्या मनात नेमकं काय चाललं आहे. तो माणूस बिनधास्त पुढे आला आणि मला म्हणाला, कसं काय चाललंय तुझं रेश्माबाई? मी म्हणाले, बरं चाललंय, करते शेतात काम. तो म्हणाला, नवरोबा कधी येतात? मी म्हणाले, येतात महिन्यातून एकदा. एवढे दिवस कसं काय दम काढता हो तुम्ही? तो म्हणाला. त्याच्या पिकलेल्या दाढी मिशा पाहून मला वाटायचे तो थोड्या वेळाने निघून जाईल. पण तो आता जास्तच माझ्याजवळ येऊ लागला. मलाही हळूहळू खाज येऊ लागली होती. हे त्यानंही ओळखलं होतं. मलाही क्षणभर वाटायचं, एवढ्या मोठ्या माणसाकडून आपण जर करून घेतलं तर? या विचाराने मला जास्तच खाज सुटली होती. ही खाज जिरवून घ्यायचं हे मी ठरवलं होतं. तो पुढे आला. त्याचे दणकट हात माझ्या पाठीवरून तो फिरवू लागला. मला मलाही खूप छान वाटू लागलं. माझी अवस्था पाहून त्याच्या त्याचाही बांबू टनाटन उड्या मारत होता. मग त्याने मला उसाच्या फळात ओढत नेलं आणि तरण्या माणसासारखे माझा एक एक कपडा तो काढू लागला. म्हातारं वयात येणारा माणूस, पण त्याचा बाबू खूपच कडक होता.
त्यानं माझे सर्वच कपडे काढले आणि मला दणादण हाणू लागला. बराच वेळ हाणल्यानंतर त्यानं माझी जिरवली होती तेव्हा मीही थंड झाले आणि त्याच्या वयाकडे पाहून त्याच्या स्टॅमिनाचं मी खूपच कौतुक करू लागले. त्यालाही खूप आनंद झाला होता. तो घामाघूम झाला होता. त्याने कपडे घातले आणि म्हणाला, खूप मजा आली, येतो पुन्हा तुझी जिरवायला. असं म्हणून तो निघून गेला. मला सवय झाल्यामुळे मी रोज त्याच्याकडून करून घेऊ लागले.